माझ्या बाबांच्या निधनानंतर आम्ही माझ्या काकांच्या घरी राहायला गेलो. माझी आई मला घरातील कामात व्यस्त ठेवून स्वतः मात्र 2-3 तास काकांच्या खोलीत असायची आणि जेव्हा खोलीतून बाहेर यायची तेव्हा तिचं शरीर घामाने पूर्ण भिजलेलं असायचं आणि ती थकल्यासारखी वाटायची. रहस्य जाणून घेण्यासाठी मी खिडकीतून डोकावून पाहिलं तर काका तर माझ्या आईला. माझ्या बाबांच्या निधनानंतर मी आणि माझी आई काकांच्या घरी राहायला गेलो. तिथे माझे काका काकी आणि काकांची 2 मुले राहत होती. माझ्या काकीला मात्र आम्ही तिथे राहायला गेलेले अजिबात आवडलेलं नव्हतं. पण माझे काका खूप चांगल्या मनाचे माणूस होते. ते मला आणि माझ्या आईला कशाचीही कमी पडू देत नव्हते. माझ्या आईची खास काळजी घ्यायचे. काका तिला हवं नको ते सगळं आणून द्यायचे. हे बघून माझी काकी माझ्या आईवर खूप जळायची आणि माझ्या काकांच्या मनात आमच्याविषयी विष कालवण्याचा खूप वेळा प्रयत्न करायची. पण माझे काका माझ्या आईबद्दल एकही वाईट शब्द ऐकून घेत नव्हते. ते नेहमी माझ्या आईची बाजू घेत होते आणि माझ्या काकीला खूप ओरडायचे. माझ्या आईला घरातलं कसलंही काम करू देत नव्हते. आम्ही इथे राहायला येण्या अगोदरपासून आमच्या काकांचं आणि काकींचं फारसं पटायचं नाही. त्यांच्यात नेहमी भांडणे होत असत, पण त्या भांडणाचं कारण मात्र आम्हाला कधीच कळलं नाही. काकी नेहमी काकांना दोष देत असायची. ती म्हणत असायची की माझ्या नवऱ्याने माझ्या संपूर्ण आयुष्याची वाट लावली आहे. पण काका मात्र तिचं बोलणं शांतपणे ऐकून घ्यायचे. एक दिवस माझ्या काकीची तब्येत अचानक बिघडली. तिला हॉस्पिटलला घेऊन गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांची शुगर खूप जास्त वाढली आहे. मग त्यांनी तिला ॲडमिट करून घेतलं. थोडे दिवस तिला दवाखान्यात ठेवले होते, पण नंतर डॉक्टरांनी तिला घरी सोडले. घरी आल्यानंतर सुद्धा माझ्या काकींची तब्येत काही बरी नव्हती आणि थोड्या दिवसातच माझी काकी देवाघरी गेली. आता माझ्या काकांना रान मोकळे होते. ते आता माझ्या आईंचा आणखीन जवळ येत होते. माझी आई सर्व गोष्टी माझे काका बोलतील तेच करायची. आता माझी आई रोज रात्री माझ्या काकांच्या रूममध्ये जाऊ लागली आणि 2-3 तासांनी रूममधून बाहेर यायची. तेव्हा ती घामाने पूर्ण भिजलेली असायची आणि तिच्या चेहऱ्यावरून ती मला थकल्यासारखी वाटायची. मला तिचं हे वागणं खूप विचित्र वाटायचं. ती मला घरातील कामे करायला लावायची आणि स्वतः मात्र काकांच्या खोलीत असायची. आता हे रोजचेच झाले होते. एक दिवस मी माझ्या आईला विचारलं सुद्धा की तू काकांच्या रूममध्ये एवढ्या वेळ काय करत असतेस? तर ती म्हणाली की आता काकाच आपल्यासाठी सर्व काही आहेत आणि त्यांना खुश ठेवणं ही माझी जबाबदारी आहे, त्यामुळे मलाच त्यांची काळजी घ्यावी लागेल. मला तिचं बोलणं काही समजत नव्हतं. त्यांना खुश ठेवावं लागेल म्हणजे? पण आईने पुढे काहीच उत्तर दिलं नाही. एके रात्री माझे काका माझ्या आईला जोरजोराने आवाज देऊ लागले. तेव्हा मला जाग आली. मी घड्याळात बघितले तर रात्रीचे 2 वाजले होते. त्यांच्या आवाजाने माझी आई दचकून उठली आणि त्यांच्या रूममध्ये गेली आणि दरवाजा आतून बंद केला. मला आता माझ्या आईवर आणि माझ्या काकांवर वेगळीच शंका येऊ लागली होती. 2चे 4 वाजले तरी माझी आई आली नव्हती. तिची वाट बघत बघत मला पहाटे कधी डोळा लागला कळलंच नाही.
जेव्हा सकाळ झाल्यावर मी उठले तर माझी आई घरकामाला लागली होती. माहीत नाही माझी आई काकांचा रूममधून कधी आली ते. दुसऱ्या रात्री पण तोच प्रकार घडला. मला आता माझ्या आईचा खूप राग येत होता. माहीत नाही अशी कुठली मजबुरी होती की आई काकांची एवढी काळजी करत होती. दिवसासुद्धा माझी आई 2-3 तास काकांच्या खोलीत असायची आणि खोलीचं दार बंद असायचं. एक दिवस माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली. तिला खूप ताप आला होता. मग काकांनी तिला दवाखान्यात नेऊन आणलं आणि आराम करायला सांगितला. ते तिला स्वतःच्या हाताने जेवण भरवत होते आणि स्वतःच्या हातानेच औषध देखील देत होते आणि तिची काळजी घेत होते. त्यांचा जीव तिच्यासाठी कासावीस होत होता. ते तिला म्हणत होते की तू लवकर बरी हो, मला त्रास सहन होत नाही, तुझ्याशिवाय माझं कसं होईल. फक्त एक दिवस आई आजारी पडल्याने माझ्या काकांना एवढा त्रास होत होता. तेवढा त्रास तर माझी काकी आजारी पडल्यावर सुद्धा झाला नव्हता. माझी आई तिच्या रूममध्ये झोपली होती. जेव्हा माझी कामे संपली तेव्हा काका म्हणू लागले की तुझी आई खूप आजारी आहे, मग आता तिच्या वाटणीचं काम कोण करेल? काकांचं असं बोलणं ऐकून मला त्यांचा खूप राग आला होता. मी म्हटलं माझी आई आजारी आहे, तर ते म्हणाले ते मला काही माहीत नाही, मला तर माझं काम पूर्ण करून घ्यायचं आहे. जर तुझ्या आईकडून ते काम पूर्ण होत नसेल तर ते काम तू पूर्ण कर. मी होकार दिला आणि तसेही मला सत्य काय होतं हे जाणून घ्यायचं होतं. मी त्यांचं म्हणणं मान्य केलं, पण मला केवळ त्या बंद दरवाजामागे ते माझ्या आईकडून काय काम करून घेतात हे पाहायचं होतं. मी आता काकांच्या रूममध्ये गेले होते. पूर्ण रूममध्ये अंधार पसरला होता. काकांनी एक नाईट बल्ब चालू केला आणि स्वतः बाथरूममध्ये गेले. मी घाबरत रूममधल्या बेडवर बसले. जेव्हा ते बाथरूममधून बाहेर आले तेव्हा त्यांनी नाईट ड्रेस घातला होता. हे पाहून मला आश्चर्य वाटलं. जेव्हा काकांनी दरवाजा आतमधून लॉक केला तर माझं देह भानच हरपलं. मला कळत नव्हतं की ते माझ्याकडून काय काम करून घेणार आहेत. मी उठून उभी राहिले, पण इतक्या वेळात ते माझ्याजवळ पोहोचले होते. त्यानंतर त्यांनी माझ्या हातात तेलाची बाटली दिली आणि म्हणू लागले की या तेलाने माझी मसाज कर. मी त्यांची मसाज करू लागले. तो एक जाड माणूस होता आणि त्यात त्यांना अंग खाजण्याचा आजार होता. ते माझ्या आईकडून 2-3 तास त्यांच्या शरीराची मालिश करून घ्यायचे. माझी काकी होती तेव्हा ती हे सगळं करायची. तो म्हणू लागला की तुझी आई देवासारखी माझ्या मदतीला धावून आली, नाहीतर माझ्या बायकोनंतर माझी सेवा कुणी केली असती? माझा आजार कळल्यानंतर कुणीही माझ्या शरीराची मालिश करायला तयार नव्हते. तुझ्या आईचा मालिशमुळेच मी आज ठीक आहे, म्हणून मी तुझ्या आईला माझी बहीण मानतो. या आजाराबद्दल मी कुणाला सांगू शकत नाही. हे सर्व सांगताना त्याचे डोळे भरून आले होते. माझी आई कधी कधी खूप थकून जायची आणि थकल्यामुळे ती रडायची सुद्धा आणि म्हणायची की स्वतःचा नवरा जवळ असेल तर माणूस बाईला काहीही घाणेरडे बोलू शकत नाही किंवा कसलेही काम करण्यास भाग पडत नाही. पण माझे बाबा नसल्यामुळे माझ्या आईला काकांनी सांगितलेलं सर्व ऐकावं लागायचं.
ती हे सर्व माझ्यासाठी सहन करायची, कारण तिला मला शिकवून खूप मोठं झालेलं बघायचं होतं आणि माझ्या लग्नाचीही काळजी तिला असायची. आणि यासाठी काकांचा पाठिंबा खूप महत्वाचा होता, कारण आम्ही फक्त दोघीच वेगळे राहिलो असतो तर जगाने आमच्याकडे वाईट नजरेने बघितले असते आणि माझ्या लग्नावेळी अडचण निर्माण झाली असती. 2 तास या माणसाची मसाज करून मी स्वतः घामाने पूर्ण भिजले होते. मग काकांनी मला त्यांच्या पॉकेटमधून 2000 रुपये काढून दिले. ते म्हणू लागले की या आजारामुळे मी खूप लाचार झालो आहे. या आयुर्वेदिक तेलाने मालिश केल्यानंतर मला थोडं बरं वाटतं, नाहीतर या खाजण्याच्या आजाराने माझा जीव नकोसा होतो. माझ्या आईविषयी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मला मिळालं होतं. मी जेवढा माझ्या आईचा आदर सन्मान करेल तेवढा कमीच होता. माझ्यासाठी माझी आई एक महान स्त्री होती. मला माझीच लाज वाटू लागली, कारण मी माझ्या आईवर संशय घेतला होता. प्रत्येक बंद दरवाजामागे पाप होतोच असं नाही, ही गोष्ट मला आता कळून चुकली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही गोष्ट तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.